आज आपला जो उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा मतदान आहे त्या सुरू झालेला आहे आणि सर्व आपले जे नागरिक आहेत आणि मतदार आहेत आपल्या या काही उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधून त्यांना आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी आज बाहेर येऊन मतदान करावं आणि काही ठिकाणी जेव्हा फोन प्रक्रिया वगैरे आहे ते सुद्धा सुरळीत पार पडले काही ठिकाणी पोलिंग एजंट वगैरे त्यांच्या उप, उपस्थित आपण काही ठिकाणी मशीन बदलावं लागलेलं आहे त्या ठिकाणी आपण विविध पद्धतीचा अवलंब करून काही ठिकाणी मशीन पण बदललेले आहेत आणि सर्वच मतदानाची प्रक्रिया सुरळीत आहे परंतु मतदानाच्या टक्केवारी अजूनही वाढणं आपल्याला अपेक्षित आहे जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क येतो आपला अधिकार आहे तो त्याचा तुम्ही वापर करावा असे आव्हान मी आपल्या माध्यमातून सर्व आमचे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघा मतदार आहेत त्यांना करत आहे काही बहिष्कार का गावांनी काय काय स्वरूपाची तक्रारी होते प्रशासनाला काय आमच्याकडे जवळजवळ एक दहा गावांच्या अशा प्रशा तक्रारी आल्या होत्या की ते मतदारांना बहिष्कार घालणार होते त्यामध्ये काही गावांमध्ये पुनर्रसनाचा विषय होता काही गावांमध्ये सातबाराच्या दुरुस्तीचा सा, आणि वाढी विभाजनाचा प्रस्ताव होता काही गावांमध्ये जमिनीचा विषय होता तर ऑलमोस्ट सर्व त्या बाबीमध्ये आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी के केल्यात बहुतेक सर्व लोकांनी आम्हाला स्वरूपात सुद्धा कळवलेलं आहे की आम्ही बहिष्कार मागे घेत आहोत आणि त्यांचं जे उर्वरित जे काम असेल प्रशासकीय कुठली विकासात्मक काम असेल राहिले असेल तर नक्कीच आम्ही नंतर त्याचा इलेक्शन झाल्यानंतर पाठपुरावा करू धन्यवाद बऱ्याच काही नागरिकांच्या याबाबत तक्रार येत आहेत त्याच्यामध्ये आम्ही व्हेरीफाय करतोय की ऍक्च्युली त्यांचं जे नाव डिलीट झालेलं आहे ते ऑनलाईन सिस्टम मध्ये फॉर्म नंबर सात वगैरे व्हेरीफाय करून कौन फॉर्म कोणी भरला गेला होता आणि कोणाकडून गेला होता ते व्हेरीफाय करून आम्ही याच्यावर व्हेरीफाय करू की त्याच्यामुळे लोकांना मदत करता येणार आहे जर त्यांना त्यांचं नाव नसेल तर मी सर्वांना हे पण सांगतो की आपलं इलेक्ट्रॉनल सर्च डॉट ई सी आय डॉट इन ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला एक्झॅक्टली आपलं पोलिंग स्टेशन कोणतं आहे आपला अनुक्रमांक नंबर कोणता आहे ते सुद्धा डिटेल दिसते त्याच्यामध्ये आपला जो एपी क्रमांक असेल तो त्याच्यावर सर्च केल्यानंतर आपल्याला दिसतं जर एखाद्या नागरिकाचं नाव नसेल किंवा आपली ड्राईव्ह घेतलेली होती त्याच्यामध्ये स्थलांतरित मतदार किंवा महेर मतदार होते तर त्यांना पुन्हा एकदा आपल्याला इलेक्शनची प्रक्रिया संपल्यानंतर नाव नोंदणी करावी लागेल धन्यवाद मतदान नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका